मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिर्डीमध्ये होणाऱ्या शिर्डी परिक्रमा महोत्सवात यंदा विशेष आकर्षण ठेवण्यात आले आहे. यामध्ये यंदा मध्य प्रदेश रतलाम येथील प्रसिद्ध साईरथ आणि त्यांचे पुजारी तसेच झाकी सहभागी होईल. याचबरोबर मध्य प्रदेशमधील फिरत्या वाहनांवर प्रात्यक्षिकं सादर करणारे पथक देखील सहभाग घेणार आहे. याचबरोबर काशी वाराणसी येथील प्रसिद्ध डमरू वस्त्र वाद्यपथक सहभागी होणार आहे. यासह नागपूर येथील प्रसिद्ध साईरथ, बीड येथील प्रसिद्ध साईरथ आणि पालखी सहभागी होईल. शिर्डी परिसरातील सर्व शाळेच्या वतीनं श्रीरामप्रभू मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर आधारित आणि साईभक्तीवर आधारित देखावे देखील सहभाग घेणार आहेत. परिक्रमा मार्गावर भक्तांची अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वागताची व्यवस्था करण्यात येणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता समाधी मंदिरालगत शताब्दी स्टेजवरील साधू संतांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये परिक्रमेच्या मिरवणुकीची सांगता आणि आभार कार्यक्रम होईल. या परिक्रमेत यावर्षी देशातील आणि विदेशातील साठ हजारांपेक्षा जास्त साईभक्त सहभागी होणार आहेत असं आयोजकांचं मत आहे. यावर्षी शिर्डीलगतच्या सर्व ग्रामपंचायतींचे पदाधिकारी त्यांच्या गावाच्या वतीनं परिक्रमेचं स्वागत करून त्यात सहभाग घेतील. तरी शिर्डी आणि पंचक्रोशी तसेच अहमदनगर जिल्ह्यातील साईभक्तांनी या परिक्रमा महोत्सवामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन Green and Clean Shirdi Foundation आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.